ये ना लवकर.
बघ ते.
नाही नाही.
काय नाही गेले त्यात आणायला थांबा की दोन मिनिट.
कसं तर आपलं शास्त्र मार्ग करायचं
शास्त्र मार्ग
आहे का नाही?
येते येते
आ!
तोंड आहे.
घ्या दोघं.
पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक की म्हण.
ए, लाव बाळा. असू
ओले केले ओले.
हा.
राहू दे. सगळं.
हो, तुझं नाव घ्यायचं आणि बाळ हागले घे म्हणायचं. बाळ रडतंय घे म्हणायचं. बाळाला शिकी द्या, घे म्हणायचं.
पहिलं रडतंय.
बाळाने शिकेली असं म्हणा.
हा, बाळाने तुला आता सांगितलं की तुला पूर्ण सांगितलं. हा, बाळाने शिकी द्या घे म्हणायचं.
बाळ रडतंय पल्लवी बघ.
घे.
घे.
आता काय करायचं? उठून द्यायचं सगळं. आता पहिले सासू जवळ दे.
अगं बाई.
मेन मालकीने पैसे दे पहिले.
गाड सोडा ते आता त्यांना उठायचं.
ये ना लवकर.
बघ ते.
नाही नाही.
काय नाही गेले त्यात आणायला थांबा की दोन मिनिट.
कसं तर आपलं शास्त्र मार्ग करायचं
शास्त्र मार्ग
आहे का नाही?
येते येते
आ!
तोंड आहे.
घ्या दोघं.
पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक की म्हण.
ए, लाव बाळा. असू
ओले केले ओले.
हा.
राहू दे. सगळं.
हो, तुझं नाव घ्यायचं आणि बाळ हागले घे म्हणायचं. बाळ रडतंय घे म्हणायचं. बाळाला शिकी द्या, घे म्हणायचं.
पहिलं रडतंय.
बाळाने शिकेली असं म्हणा.
हा, बाळाने तुला आता सांगितलं की तुला पूर्ण सांगितलं. हा, बाळाने शिकी द्या घे म्हणायचं.
बाळ रडतंय पल्लवी बघ.
घे.
घे.
आता काय करायचं? उठून द्यायचं सगळं. आता पहिले सासू जवळ दे.
अगं बाई.
मेन मालकीने पैसे दे पहिले.
गाड सोडा ते आता त्यांना उठायचं.
गोड वाळे तोळे सगळं घेते. मी आणि उमेशराव बारशाला येतो.
उमेशराव
नाही, उमे मी आणि रवींद्रनाथ बारशाला येतो बस का.
दिने.
हा बस.
रवींद्र पाटील बारशाला येतो.
सुट्टी नाही कोणाला.
हा, मी नुसतं म्हणते बारशाला ये.
आपल्याला येत नाही तर मावळ्याकडे द्या.
काय असं बिंदी पैंजण घेऊन येते.
मावळणीकडे द्या.
बाजारला जातो.
आता तुझा तू चालू जायचं आणायला बाजार.
अंगठी आणि अंगठी तोडे घेऊन येतो आणि बारशाला येतो.
अंगठी पण लगेच.
झालं झालं, दोन राहिले दोन.
पाच जण हातात घेऊ दे, पाच जणी येतात. पाच जणी घ्या. तरी काय म्हणायचं?
वाजता वाजता बाजाराला जाते आणि वाजता वाजता बाजाराला मग तुमच्या बाळाच्या बारशाला येते.
तुम्ही म्हणायचं अरे अरे कशाला घेऊन यायचं आणि
बाळ
बाळा
आम्ही तुला सत्कार करायचा आणि हा.
बाळा
तो ती आत्या बाहेर बघतो, आत्या बाहेर माग.
नाही, बर.
झालं का?
जा, जा, करते ना तिकडं, करते ना.
ए नाही.
ए, द्या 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 सगळ्यांच्या द्या.
दादांकडे, दादांकडे.
दादाकडे जाऊ दे.
ए, घ्या.
घ्या घ्या, अहो रडतंय, घ्या घ्या घ्या.
पोर माझा म्हणल्या मी घेणार. बाबा कुणाचा
अवघडच आहे.
जाती दऱ्याच्या पेट ही करदुडा कपडे घेऊन शिवाय जाधव मी तुमच्या बाळाच्या बारशाला येतो.
चला आता ठेवा.
ते राहिलं पाठीमाग.
मावशीकडे द्या, मावशीकडे द्या, मावशीबाई या इकडे.
नाही नाही. अरे उमेश, काकीकडे दे की तात्या नानी.
हा, तुम्हाला नुसतं बारशाला येतो.
बाळ बाळ कोणाचा?
बाळ रडतंय, बाळाला घ्या.
गोपा कोणाचा?
बाप्पा कुणाचा?
बाया, हे काय सरळ नाही, पोरा उठावून बसायचं.
हे आत्याकडे दे.
हा.
तुम्ही घेतला का?
परीकडे द्या, परीकडे द्या. परी बाळ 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 बघ.
सगळ्याकडे द्यायचं, दोन सीटा राहिले त्या अजून.
हा, दे टाक सगळं दे.
तिकडं तिकडं तिकडे दे, तिकडे द्या तुझं. ए मारण काय वेळ झालाय?
घ्या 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 घ्या.
पटापटा घे बाळा.
लाजतंय बघा किती.
काय बाबा?
गोपा कोणाचा?
काय तर घेऊन येतो म्हणा ना.
दोघांना दोघं तेवढं होतं.
आता सगळ्याला जर शिकवायचं म्हणलं तर काय सगळं द्यायचं आहे की मुथिरात नाही असं
हे घे. हे दोघांना दोघं दोघंच राहिले. हा.
झोपा कुणाचा म्हणा की तरी.
आव गोपा कुणाचं म्हणून विचारा नागपिनला, ती सांगते तिच्या नवऱ्याचं नाव. पुण्यात तुम्ही म्हणा जाती मसवरच्या पेटन, आता कुठं तरी त्या दुकान कुठं आहे ते तिथलं नाव घ्या आणि सांगा.
ए दे.
नेपाळच्या पेटेला,
उरका
बर द्या.
काय तरी करदुडा घेऊन येते ना तर सरी डिंडे घेऊन येते म्हणा, द्या की तरी दोघांनी सांगून शिकून लोकांचं तरी
जाते म्हसवडच्या पेटेला. हा हा, करदुडा घेऊन बा- बाळाच्या बारशाला मी आणि
बारशाला येते.
आण की तू.
मी काय मी काय त्यांनी
काहीतरी घेऊन जाते म्हणा.
अवघडच आहे बायांचं या.
जाते म्हसवडच्या बाजारी पैंजण घेऊन तुमच्या बाळाच्या बारशाला मी.
बाप्पा कुणाचा म्हणा की. बरं, हा जातो म्हसवड,
कोणाचा?
जातो म्हसवडच्या बाजारी म्हणा.
जातो मसुरच्या बाजारी दागदागिने घेऊन
दागदागिने घेऊन बाळाच्या बारशाला येतो.
नातवाडी शिकवायचं राहिलं म्हणा.
वर्षाला येतो.
म्हणा गोपा कुणाचा विचारा, बाळ कुणाचं?
कोण आहे म्हणायचं, काम शांत घे. आपण म्हणायचं असतं जातो म्हसवडच्या पेट चेन घेतो आणि उमेदच्या बाळाच्या बारशाला शालन दोघ जण येतो. हो, उमेदच्या बाळाच्या बारशाला शालन दोघं येतो.
झालं.
लांब धरायची एक आणि एक जोडायचं,
लांब धरायची. हा, तशी नाही, अशी.
तशी नाही.
हे बाया काय
दोनच बोटामध्ये धरायचं.
हे, सोडा.
हा उळवून धर, उळवून धर.
लवकर. ए, बसा. सोडा.
धरा उळवून, धरा उळवून.
आवळून धर.
धर.
सोड, सोडा, सोड, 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 बस, बस, बस.
सोडली.
ती अशी बोटं धरायची.
धर जोरात. सोड नको.
काय चाललं की झालं तर ठोकून तरी बारबर.
मोबाईल लांब घे.
हा.
तुला लागा अगोदर ट्रॅक्टर द्यायला पाहिजे.
आज लय भारी.
हा.
हा, पाच बाऱ्या होत्या की हो.
ए थांब, सोडू नका आता. ए उमेश, ए उमेश, सोडू नका आता, कोणाचं ऐकू नका आता, बघू आता. हा ए थांब, ए सोडा अगं, सोडा का का कोंबडी कुरडत कुठले बे? सोड लगेच, सोड नको बाग बघू.
झालं, पाच झालं, पाच झालं.
लगा लगेच माया धाव नकोच.
मोठं झाकायची नाही, अशी बोटं धरायची ना, असं, हा, असं धरायची.
धर जोरात, सोड नको बाग. ह्यातच आहे.
अगं असं धरायचं घेणं आता गं.
आता म्हण की सोड का तुझी. हा मग
अशी अशी जर सुटाले वाची हो. हे अशी जर.
नका बघ कुठल्या मोठा आहे ते बघ जास्त.
हा. अगं, हे आता सोडायच्या होत्या का त्या अगं?
एका अशी धरायची जाम.
डाव्या हाताने सोडायची का?
हा, त्या सोड, हा.
डाव्या हाताने सोडायची का?
हा, आता लवकर सोड ना, उठून बघ.
असं जरा असं आहे पोर आहे, असं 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 जरा हा तसं.
ए, तशी काढायची नाही ना.
ए हा
एकाच हाताने सुटले पाहिजे.
सगळं बोटला ही होईल. आज सोडून टाकाय लवकर, काय करायचं?
चीटिंग आहे, चीटिंग आहे.
बघू आता.
हा, सोडा आता, सोडा
दादांना
आता अजिबात माया धावत नाही ते इकडं.
सोडा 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 सोडा
हा, तू धावलीच माया मागा तर ना आता चान्स नाही काय.
आता काय करणार नाही.
सोड बा, सोडा.
आता खरंच नाही
नाही नाही नाही नाही
बस काय त्याला
ए, पाच वेळा थोडं.
झालं की काय त्याला आमचं हे
अगं थांब ग,
घे का अजून एक.
करतं झालं, लगेच सोडून
आणि धर.
लगेच
टाकायचं काय
लय
सोडा आता.
हाताला गम लावणार आपण, लावताना
लय वेळ हे करायला सोडायचं नाही, सोडायचं लगेच लोक पोराला लागून हे करायला अपघात करून.
सोडा.
काय होतं
पोराची पाहिजे किती अपघात होती त्याला तर एका हाताने येते का सोडवायला?
पोराला अपदा करायला.
तिकडं म्हणते पाहिजे आता सोड सोड, आता कशी गप बसली हा.
बस, बस झालं का?
चार वेळा.
हा, बरं असू दे.
अजून एकदा घे.
आता म्हणून आपण सोडू नका आता, बघू बघू
कशाला सोडून टाकायचं?
जरा थांबा की जरा, परत नाही उद्या नाही ते असलं.
उद्या खेळा म्हणते ती का चाललं आजचा दिवस.
उद्या परत तांबे धराय नुसतं असं.
लागाय नक बीक एखाद्याला.
नाही नक नाही, नक काढले
नाही नाही.
सोडा ग, सोडा आता बस.
ना ना आता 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 कशी येऊन बाजू घेतली आज?
सोड सोड आता, सोड सोड. अजून एक बार.
पाच बाऱ्या.
बांगटा जा बांगटा जा बांगटा.
ए पिल्या, हे काका आणि काकी कशी भांडती देव, काका आणि काकी भांडती ती कशी बघ हो, आहे का?
जाऊ द्या, जाऊ दे. हा जोरात जोरात बघ. अरे हात वर बघ. हा आता आता सगळे खाली पडशील हळदीत.
मांडू घे, मांडू घे काय महान तसला.
काकाला भांडू नका म्हणा, भांडू नका म्हणा.
आता जाऊ दे का माया मागा जावलीच माया तू आता आता माया आहे का? आता कसं होतंय? आता काय ते
शेवट आहे आता, शेवट.
हा
आज गावती का सुपारी?
शेवट आहे, शेवट.
आज तुला सुपारी गावत नाही बाजारात बघ आज. आज सुपारी गावत नाही.
बिरणी नाही ती, चिकाट आहे ती, चिकाट आहे ती.
हा पण त्यानं माया दावली मागायची ना.
बाद झाला थोडा.
बस की आता का
सोडा.
हरला.
पाणी. मग बसा आता खाली.
बघ आता तिथं तुम्ही नाही का हे करायचं बरं का, गावलं नाही पाहिजे.
हे घ्या.
हा, अजून
अजून घ्या की काय ते पाच वस्तू
अजून घेतलंय
पाणी टाका अजून लगेच सापडेल काय.
घ्यायचं.
तुझ्या नाही घ्या मग.
काय
होय,
थांब
ए,
हा
थांबा थांबा मी देते.
देते.
हाय की, हाय की.
म्हणून पाठी घेतली.
झालं का?
एवढूस पाण्यात सापडेल लगेच.
बस की एवढं.
पाणी जास्त
एवढं. दोघांनी सगळं हुडकायचं आहे, दोघांनी सगळं.
पातेला ना पातेला.
नको पातेलं परत.
थांबा.
हा
टाकू का?
परत थांबा थांबा थांबा.
पाणी टाका पाणी टाका.
टाका टाकलं.
असं काही करायचं नाही
धर. हा बघा. हा
काय शोधायचंय पण?
हुडकायचं आहे.
अंगठी का सगळं शोधायचं?
हा समजा समजा शोधाय दोघांनी शोधायचा.
मग बघा कुणाला काय गावतंय, कुणाला काय गावतंय, दोघांनी सतत पकडा पकडी करायचं आहे.
हा हा
बस झालं.
सुपारी येते सुपारी.
नाही ना. होय, पकडा पकडी.
ए हात हलवू नको, सुपारी आणू ती थांब जरा. हा
अगं थांब, टाकू दे.
तिचा हातच
अगं तू बोल, हात बघ की का, तुला का ती सगळंच पकडून बसली.
बस बस.
हात नाही पुढे करायचा.
हा बघू. हा हा पाच पाच वाले करायचं आहे सगळं.
अगं अगं हो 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 हो.
सगळ्यात येते.
सगळ्यात काढ बंद का सारखं.
ए, अहो, हिला एक हाताला असते ना, दुसरी असते.
हा असू दे असू दे.
सगळं उमेश, सगळं सगळं शोधायचं.
ए, तिच्याकडचं घेऊ नको. उमेशने हात लावते त्यामुळे ते.
म्हणून तुला जास्त भेटत.
हा, हात
तुझ्या हातात काय गावलं? अंगठी का कृष्ण?
सुपारी गावली. हा.
अगं बाई, कृष्ण कुठं आपला हे?
थांबा आणते.
काय
ए,
कृष्ण दमा घेऊन येते.
सगळं.
घ्या.
थांबा थांबा, आमचा नियमाचा ही राहिला.
मी म्हणतो अर्थ कृष्ण बी घातला असं.
मानकरी आमच्या घरी राहिला.
तर दमा कृष्ण आणू द्या दमा.
हो, मानकरी आमच्या घरातच राहिला.
पाणी टाका पाणी टाका अजून.
लावल्यागत करतोय, गोळा करून घेतोय सगळं आपण.
एकदा मेला गाव दिला झालं का? आमच्याकडे एक हाताला असते, मुलीला दोन्ही हाताला असते.
घ्या.
आता
तुला कृष्णात गावला आता बाजार.
हा
सापडला सापडला कृष्ण सापडला.
ओके ओके.
हा ओके.
गळ्यात पहिलं कृष्णाच गावला उमेश.
सापडला सापडला.
हा, गावला कृष्ण.
तीन वेळा झाला, अजून दोन वेळा.